जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च करून बचतही आणि विकासही हे रालोआ सरकारचं मॉडेल असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत सांगितलं. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. देश गेली दहा वर्ष घोटाळेमुक्त असून जनतेचे पैसे चुकीच्या हातात जाण्यापासून आम्ही रोखलं असून हा पैसा देश उभारणीसाठी वापरत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
अब तक गरीबों को चार करोड़ घर मिले हैं. आदरणीय सभापति जी, हमने बारह करोड़ से ज्यादा शौचालय बनाकर बहनों बेटियों की मुश्किलें दूर की. हमारी सरकार ने पांच साल में बारह करोड़ परिवारों को घरों में नल से जल देने का काम किया है.
संविधान एक प्रेरणा आहे असं सांगत संविधान बळकट करण्यासाठी संविधानाची भावना जगावी लागते, मात्र खिशात संविधानाची प्रत घेऊन फिरणाऱ्यांना आणि शहरी नक्षलवाद्यांची भाषा बोलणाऱ्यांना हे समजणार नाही, अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली. सत्ता सेवेसाठी राबवली जाते तेव्हा राष्ट्राची उभारणी होते, मात्र सत्तेला वारसा बनवलं तर लोकशाही संपुष्टात येते, असंही पंतप्रधान म्हणाले.
में जो धाराएं हैं उसके साथ साथ संविधान का एक स्पिरिट भी है और संविधान को मजबूती देने के लिए संविधान की भावना को जीना पड़ता है. हम संविधान की भावना को लेकर के चलते हैं, हम जहर की राजनीति नहीं करते हैं. हम देश की एकता को सर्वोपरि रखते हैं. ये देश का दुर्भाग्य है कि आजकल कुछ लोग अर्बन नक्सल की भाषा खुलेआम बोल रहे हैं और अर्बन नक्सल जिन बातों को बोलते हैं, इंडियन स्टेट के सामने मोर्चा लेना, ये अर्बन नक्सल की भाषा बोलने वाले, इंडियन स्टेट के खिलाफ लड़ाई की घोषणा करने वाले न संविधान को समझ सकते हैं, न देश की एकता को समझ सकते हैं.
युवा वर्गाच्या स्वप्नपूर्तीसाठी विद्यमान सरकार अनेक क्षेत्रात काम करत आहे. काही पक्षांनी खोटी आश्वासनं देऊन युवा वर्गाला धोका दिला असं सांगत आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणूनच हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं आम्हाला ऐतिहासिक जनादेश दिला, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं.
हम जो कहते हैं उसी का परिणाम है. आदरणीय अध्यक्ष जी, महाराष्ट्र में भी ऐतिहासिक परिणाम, जनता जनार्दन के आशीर्वाद. महाराष्ट्र के इतिहास में सत्ता पक्ष के पास इतनी सीटें पहली बार, ये जनता जनार्दन के आशीर्वाद से हम करके आए हैं.
विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करत असताना देशाला तुष्टीकरणाचं नाही तर संतुष्टीकरणाचं राजकारण हवं आहे, असं ते म्हणाले. विकसित भारताच्या प्रवासात वंचित वर्गाच्या कल्याणासाठी सरकार विविध योजना राबवत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी प्रवर्गातील नागरिकांसाठी आमच्या सरकारनं संधींची नवीन दालनं खुली केली आहेत, असं ते म्हणाले.
ओबीसी हमारे युवा युवतियों के लिए कितने वृद्धि हुई है, इसका आप अंदाज लगा सकते हैं. देश विकसित भारत बनाने के लिए तुष्टीकरण से मुक्ति पानी होगी. हमने रास्ता चुना है संतुष्टिकरण, तुष्टीकरण नहीं, संतुष्टिकरण.
अंतराळ क्षेत्र, संरक्षण क्षेत्र तसंच अणुऊर्जा क्षेत्र आमच्या सरकारनं खुलं केलं, याचे देशाला सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जग झपाट्यानं बदलत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, थ्री डी प्रिंटिंग, गेमिंग यासारख्या आभासी जगातही भारताची ताकद वाढवण्यासाठी मोठे प्रयत्न केले जात आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षांमध्ये वेळोवेळच्या सरकारांनी केवळ खोटे नारे दिले, मात्र आमच्या सरकारनं समस्या ओळखून त्या समस्या सोडवल्या आणि पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलं, असं त्यांनी सांगितलं. ज्यांची जमिनीशी नाळ जोडलेली असते त्यांनाच या समस्या समजू शकतात आणि समर्पित भावनेनं समस्या निवारण होतं, असं सांगत विरोधकांनी वर्षानुवर्ष समस्या तशाच ठेवल्या, अशी टीका त्यांनी केली. गरिबांची, मध्यमवर्गीयांची दुःख समजून घेण्याची भावनाच विरोधकांमध्ये नाही, असंही ते म्हणाले. राष्ट्रपतींचं अभिभाषण विकसित भारताच्या संकल्पाला बळकटी देणारं, नवा विश्वास निर्माण करणारं आणि जनसामान्यांना प्रेरित करणारं होतं. ज्यांना केवळ फोटो सेशन करायचं असतं त्यांना राष्ट्रपतींचं अभिभाषण कंटाळवाणंच वाटणार, असा टोलाही त्यांनी लगावला.